सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार, मी Aparna, Aparna's lifestyle and cooking recipes या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी माऊली पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, पितृपक्ष संपल्यानंतर ओढ लागते ती नवरात्रीची. आपल्या हिंदू धर्मात नवरात्रीला विशेष महत्त्व आहे. नवरात्र म्हणजे नऊ दिवस देवीची पूजा, उपासना, आराधना करण्याचा महत्त्वाचा कालावधी. शारदीय नवरात्रीचा पवित्र सण गुरुवारी तीन ऑक्टोबरपासून सुरू झालेला आहे, जो बारा ऑक्टोबरपर्यंत चालणार आहे. यावर्षी नवरात्रीचा पहिला दिवस गुरुवारी आलेला आहे आणि आई जगदंबा पालखीमध्ये स्वार होऊन आलेले आहेत. नवरात्रीच्या नऊ दिवस दुर्गा देवीची नऊ रूपांची पूजा करण्याची परंपरा पूर्वापार चालत आलेली आहे. नवरात्रीच्या काळात दुर्गा देवीला प्रसन्न करण्यासाठी भाविक विधिपूर्वक पूजा करतात आणि उपवास देखील करतात. असं म्हणतात की देवीचे उपवास करण्याचे फार कडक नियम आहेत, त्यामुळे नवरात्रीचे व्रत नियमानुसारच करावं आणि पाळावं. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी उपवासाचा संकल्प करून आपण घटस्थापना करत असतो. हिंदू धर्मशास्त्रानुसार उपवासाचे नियम पाळणे खूपच महत्त्वाचं आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसात उपवास करणारे भाविक साबुदाणा खिचडी, फळे, दूध आणि इतर उपवासाचे पदार्थ हे ग्रहण करतात. काही ठिकाणी अनवाणी म्हणजेच पायात चप्पल न घालता हे व्रत आचरण केलं जातं. आपल्या परंपरेनुसार नवरात्रीचे व्रत हे प्रत्येकजण पाळत असतं. याशिवाय व्रत पाळण्याचे इतरही काही महत्त्वाचे नियम ग्रंथामध्ये सांगितलेले आहेत. नवरात्रीचे व्रत करणाऱ्या व्यक्तीने ब्रह्मचर्य पाळावं. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये खोटं बोलू नये, कोणावर राग करू नये. या नऊ दिवसांमध्ये कोणत्याही स्त्रीचा किंवा मुलीचा अपमान करू नये. साधारणपणे लोक दिवसातून दोन वेळा भरपूर फराळ केल्यावर उपवास करतात, पण असं न करता याने उपवास केल्याचे कोणतेही फळ आपल्याला मिळत नाही असे सांगितलेले आहे. त्याचप्रमाणे उपवास व्रत हा भक्तिभावाने करावा. एक वेळ फराळ ठरवून आपण करावा. नवरात्रीच्या नऊ दिवसात उपवास करणाऱ्या व्यक्तीने किंवा जे उपवास करत नाहीत त्यांनी देखील तामसिक पदार्थ म्हणजेच मांसाहार असेल किंवा इतर कोणतेही तामसिक पदार्थ असतील ते ग्रहण करणं टाळावं. त्याचबरोबर वारंवार खाणेही टाळावं. या दिवसांमध्ये सात्विकतेला अधिक प्राधान्य हे द्यावं. नवरात्रीचे व्रत मध्यंतरी मोडू नये. काही गंभीर समस्या असेल किंवा काही अडचण असल्यास देवाजवळ क्षमा प्रार्थना करून मग आपण उपवास सोडावा. जर तुम्ही सप्तमी, अष्टमी किंवा नवमी तिथीला नवरात्रीचा उपवास सोडत असाल तर उपवासाचे उद्यापन करून म्हणजेच नऊ कुमारिका मुलींची पूजा करून त्यांना देवी स्वरूप मानून भेटवस्तू देऊन त्यांना निरोप द्यावा. असं केल्याने उपवासाचे संपूर्ण फळ आपल्याला प्राप्त होते. नवरात्रीमध्ये जर तुम्ही akhanddiva लावला असेल तर तो विझू नये यासाठी देखील आपण पुरेपूर काळजी घ्यावी. तसेच दिव्याची वात सव्वा वीत मोठी असावी, जास्त जाडसर किंवा जास्त बारीक अशी वात करू नये. मध्यम वात ही ठेवावी, जेणेकरून ती नऊ दिवस चालेल आणि तेल टाकताना ती खाली जाणार नाही आणि दिवा त्यामुळे विझणार नाही, याचीही आपण पुरेपूर काळजी घ्यावी. नवरात्रीच्या संध्याकाळी म्हणजेच नवरात्रीचे जे नऊ दिवस असतात त्यामध्ये पहिल्या माळेपासून तर नवव्या माळेपर्यंत संध्याकाळच्या वेळी आपण घर बंद ठेवू नये, कारण त्यावेळी मा दुर्गा आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. नवरात्रीच्या नऊ दिवसात चुकूनही मांसाहार करू नये. नवरात्रीच्या पवित्र दिवसात कुणाशीही वादविवाद, भांडणं ही करू नयेत. पूजा करताना नियमांचे आपण काटेकोरपणे पालन करावं. नवरात्रीच्या नऊ दिवसात सकाळी लवकर उठून दुर्गा देवीची मनोभावे पूजा करावी. नवरात्रीत पूजा करताना काळे कपडे आपण अजिबात परिधान करू नयेत. या सर्व नियमांचं पालन नवरात्रीत करायचे आहे. त्याचबरोबर या नवरात्रीत आपल्या कुलदेवीची सेवा आपण करत असतो. तिची सेवा उपासना करण्यासाठी आपण भरपूर गोष्टी करतो, जसं की सिद्धपुंजिका स्तोत्र असेल, दुर्गासप्तशती ग्रंथाचं पाठ असतील, तसंच कुंकुमार्चन असेल, या सर्व आपण महत्त्वाच्या गोष्टी करत असतो. तर आपल्या घरातील दोष, दुःख, दारिद्र्य, नकारात्मकता दूर व्हावी हा त्यामागचा आपला प्रामाणिक हेतू असतो. तसेच आपल्या कुटुंबाची प्रगती व्हावी, कुलस्वामिनीची कृपा आशीर्वाद सदैव आपल्या घरावर असावा यासाठीच आपण हे सर्व करत असतो. पण एखादी असं घर असतं की त्यांना त्यांची कुळदेवीसुद्धा माहिती नसते, त्यामुळे त्यांना कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही. तर या ज्या काही संकटांना सामोरं आपण जात असतो तरीही आपण कुलदेवीची सेवा जर व्यवस्थित केली आणि आपल्याला आपली कुलदेवी जर माहिती असली तर या सर्व संकटांपासून आपल्याला देवी ही सांभाळत असते. एक प्रकारे आपल्या कुळाचं रक्षणच माता हे करत असतं आणि ज्या घराला त्यांची कुळदेवी माहिती असते त्या घराचे ती देवी म्हणजेच त्यांची कुलदैवत त्या कुळाचं रक्षण करण्याचं कार्य हे ती देवी करत असते. त्यामुळे तिचा मानसन्मान, कुलाचार करणं हे त्या त्या घराचं प्रथम कर्तव्य आहे. तर या नवरात्रीत आपण घट बसवला असेल किंवा नसेल तरीही काही नियमांचं पालन आपण या नऊ दिवसामध्ये अगदी काटेकोरपणे करायचं आहे. आता नवरात्रीच्या दिवसात कोणत्या भाज्या संपूर्ण काळात आपण वर्ज्य ठेवायच्या आहेत तेही आपण जाणून घेऊयात. सर्वप्रथम या काही भाज्या आहेत की त्या आपण नऊ दिवसामध्ये अजिबात ग्रहण हे करायच्या नाहीत. म्हणजेच घटस्थापनेपासून तर दसऱ्यापर्यंतच्या काळामध्ये या दोन प्रकारच्या भाज्या आपण खाऊ नयेत. तसेच काही कडधान्यही खाणं टाळावं. सर्वात प्रथम कोणत्याही प्रकारचं तामसिक आहार या दिवसामध्ये घेऊ नये. तामसिक आहार म्हणजे मांस, अंडी, चिकन या गोष्टी आपण चुकूनही खायच्या नाहीत. घरातही त्या आणू नयेत, तसंच बाहेरही खाणं टाळावं, कारण आपण जी काही सेवा करतो त्याचं कोणतंही फळ आपल्याला यामुळे मिळत नाही.
तसेच पुढची गोष्ट म्हणजे या नवरात्रीच्या काळामध्ये वांगे खाणं टाळावं. हे देखील तामसिक आहारामध्ये येत असतं, त्यामुळे ते खाणं आपण पूर्णपणे बंद ठेवावं. मैत्रिणींनो, आपण उपवास करतो आणि तो सोडण्यासाठीही वांगे खाल्ले जात नाही. त्याप्रमाणे नवरात्रीमध्ये आपण प्रकर्षाने हे खाणं टाळावं. त्याचबरोबर आपल्याकडे जी फ्लॉवरची भाजी येते, म्हणजे तिला आपण कोबीही म्हणतो, ते देखील आपण खाऊ नये. हे देखील तामसिक आहारामध्येच येत असतं, त्यामुळे हे खाणं टाळावं. तसेच कांदा लसूणही खात नाहीत आणि जर तुम्हाला नाहीच जमलं तर मग काही हरकत नाही, पण जर पाळता आलं तर आपण निश्चितच हे पाळावं. त्यानंतर मसालेदार पदार्थ टाळावेत. उपवास करत असाल तर शेंगदाणा तेल शक्यतोवर वापरावे, सोयाबीन तेल वापरू नये. तसेच कडधान्यांमध्ये काय खाऊ नये तर काळा हरभरा आपण टाळावा. उडदाची तसेच मसुराची डाळ या काळामध्ये खाणं टाळावं. तसेच ओलांडलेले अन्न किंवा पाय लागलेले अन्न राक्षसाप्रमाणे असतं, तेही खाऊ नये. सर्वप्रथम देवीला नैवेद्य अर्पण करावा आणि मग नंतर आपण तो ग्रहण करावा. तुम्ही जर उपवास करत असाल तर मगाशी सांगितल्याप्रमाणे शेंगदाणा तेलच आपण शक्यतोवर वापरावं. तुपाचा वापरही करू शकता. त्याचबरोबर उपवास करणाऱ्यांनी उपवासाचे पदार्थ ग्रहण करावेत. त्यात साबुदाणा खिचडी असेल, बटाटे असतील किंवा या उपवासाला भगर देखील चालते, ते सुद्धा तुम्ही खाऊ शकता. आणि काहीही उपवासाचं बनवल्यावर आधी आपण देवीला नैवेद्य हा अर्पण करावा आणि त्यानंतरच आपण स्वतः फराळ हा करावा. तुम्ही घट बसवले असाल किंवा नसाल, प्रथम नैवेद्य देवीला दाखवावा, मग तुम्ही नंतर अन्न हे ग्रहण करावं. तर मंडळी, अशा प्रकारे या सर्व गोष्टींचं आपण काटेकोरपणे पालन हे करावं तर नवरात्रीच्या नऊ दिवसात केलेल्या सेवेचे संपूर्ण फळ आपल्याला निश्चितच प्राप्त होईल आणि आपल्या कुलदेवीचा कृपा आशीर्वाद आपल्या संपूर्ण घरावर, घरातील प्रत्येक सदस्यावर हा राहीलच. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ, आजची माहिती कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुमचे जर काही प्रश्न असतील तर ते तुम्ही विचारू शकता. श्री स्वामी समर्थ.